नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिले तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्यापासून आपलं मराठी नवीन वर्ष चालू होतं, त्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण मला गुढीपाडवा स्पेशल थाळी बनवतोय. श्रीखंड पुरी, भाजी वगैरे असं सगळं मेनू केलेलं आहे. अर्धा ते पाऊण तासामध्ये झटपट मेनू तयार होतो हा. नक्की बघा तुम्ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा, इथं मी दही घेतलेलं, दूध घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे दही लावायचं आहे श्रीखंडासाठी, म्हणजे चक्का बनवायचा आपल्याला. मी त्याच्यामध्ये 2 चमचे दही टाकलेलं आहे विरजायला. बघू शकतात आपण पोहे जे खातो ते 2 चमचे घेतलेले आहेत मी. ते छान असं मिसळून घ्यायचं. हे बघा, मस्त असं दही आपलं बनवून तयार झालेलं आहे. मस्त अशा खापाच्या खापा झालेल्या आहेत. आता आपण इथे एक बाउल घेतलेला आहे मी खाली, त्याच्यावर चाळणी ठेवलेली आहे. मी असा एक कपडा घ्यायचा. हे जे दही आहे हे आपल्याला या कपड्यावर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला चक्का तयार होईल. ह्याच्यातलं सगळं पाणी निथळू द्यायचं आपल्याला मस्तपैकी. ते आपल्याला बांधून ठेवायचं असं. तुम्ही हे एखाद्या बेसिंगच्या नळाला किंवा हे बघा असं पाणी निथळतं, मग कशाला पण असं अटकून ठेवू शकतात पूर्ण पाणी निथळेपर्यंत. तर इथे आपण याच्यावर मी काहीतरी आता असं जड जड ठेवते, म्हणजे मग हे जे आहे ना याच्यातलं पाणी पूर्ण निथळून जाईल. मग जड वस्तू ठेवायची काय पण. बघा, आता याच्यावर मी डिश ठेवलेली आहे, त्या डिशवर असा खलबत्ता ठेवते मी, म्हणजे मग पाणी निथळायला सहजली निथळेल मग ते. बघा, आता आपण हे काढून घेतोय. मी खलबत्ता काढून घेतलेला आहे. आता इथे बघा मस्त असा चक्का बनवून तयार झालेला आहे.
आणि हे जे खालचं पाणी आहे ना, हे तुम्ही डाळीमध्ये किंवा कणिक मळायला वापरू शकतात. आता आपण इथे चाळणी घेतलेली आहे. हे बघा, इथे आपला चक्का बघा कसा मस्त तयार झालेला आहे. हे बघा, तर हा आपण चाळणीत टाकून घेऊ. चाळून घ्यायचा या चमच्याने. चाळण्याने काय होतं की एकदम मस्त असं क्रीमी आणि मस्त असं मऊसूत आपलं श्रीखंड बनून तयार होतं. मग म्हणून चाळून घ्यायचं कधी पण. बघा, मस्त असं. आणि आपण ज्यावेळेस दही लावू ते तर विरजनाचं जे दही असेल ना ते जास्त आंबट नसावं, म्हणजे मग काय होतं की आपला हा चक्का आहे ना आंबट नाही बनत आणि मग आपल्याला साखरेचं प्रमाण कमी वापरावं लागतं. चक्का जर जास्त आंबट जर झाला तर मग साखर इथं जास्त वापरल्या जाते, म्हणजे मग काय होतं की साखरेने त्याला मग पाणी सुटतं, मग ते बरोबर श्रीखंड जमा होत नाही मग. हे बघा, तर आपण सगळं चाळून घेतलेलं आहे. इथे मी 3 चमचे साखर घातलेली आहे. हे बघा, छोटा चमचा आपला पोहे खायचा, त्याचा छान असं मिक्स करून घ्यायचं. मग जास्त पण साखर नाही घालायची, म्हणजे मग काय होतं की आपलं हे जे श्रीखंड आहे ना मग ते पातळ होईल. नाही आपलं हे घरचं चक्का आहे, फ्रेश आहे, त्याच्यामुळे याला काही जास्त एवढं साखर लागत नाही. जर तुम्ही आंबट दह्याचं जर विरजण लावाल तर मग त्याला साखरेचं प्रमाण थोडं जास्त लागतं. पण मग शक्यतो आहे ना आंबट दह्याचं विरजण न लावता ताजं दह्याचं लावायचं, म्हणजे मग साखरेचं प्रमाण कमी लागतं. साखर जर जास्त झाली तर मग श्रीखंडाला पाणी सुटतं, त्याच्यामुळं ते प्रमाण बरोबर घ्यायचं आपण. आता आपण इथे इलायची टाकते मी अर्धा चमचा, आणि इथे काही मी केसरच्या काड्या दुधामध्ये भिजत घातलेल्या होत्या, मस्त कलर आलेला आहे. तर हे पण थोडं थोडं घालायचं आपल्याला, एकदम नाही टाकायचं. म्हणजे मग काय होतं की साखर आहे त्याच्यामुळे त्याला पाणी सुटू शकतं.
हे बघा, मस्त कलर आलेला आहे. ओरिजिनल कलर आहे, आपण याच्यात काहीच मिसळलेलं नाही आहे. केशरचं दूध घातलेलं आहे फक्त. हे बघा, मस्त आपलं इथे श्रीखंड बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इथे आपण ड्रायफ्रूट्स घालतोय. तुम्ही याच्यामध्ये आवडीचे कोणते ड्रायफ्रूट्स घालू शकतात किंवा फळांचं पण बनवू शकतात. ताजे फळं आणायचे, ते मस्त असं साखरेच्या पाक्यामध्ये भिजत घालायचे आणि मग ते पाक याच्यामध्ये टाकायचा. मस्त असं फ्रूटचं मस्त असं बनवून तयार होतं मग श्रीखंड. हे बघा, मस्त झालेलं आहे आपल्या इथे श्रीखंड. ते आपण काढून घेऊ एका बाउलमध्ये. हे बघा, आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. बघू शकता तुम्ही, मस्त छान असं झालेलं आहे. आता वरतून आपण गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट टाकायचे. बघा, मस्त इथे आपलं श्रीखंड बनवून तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान मस्त झालेलं आहे. घरच्या घरी घरच्या चक्क्यापासून बनवलेलं आहे आपण. बघा, मस्त छान असं कलर आलेला आहे, नॅचरल कलर आहे, छान आलेलं आहे. आपला श्रीखंड मस्त झालेलं आहे. प्रमाण एकदम योग्यच दाखवलेलं आहे मी तुम्हाला. नक्की करा या गुढीपाडव्याला. हे बघा, आता आपण इथे खोबरं भाजून घेतलेलं आहे. आपण इथे मटाची उसळ बनवतोय, त्याच्यासाठी मी इथं खोबरं भाजून घेतलंय. आता हे आपण बारीक करून घेऊ मिक्सरला. थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून घ्यायची याची. हे बघा, मस्त असे मोड आलेले आहे. मी भिजत घातली होती आणि बांधून ठेवलेली होती. हे बघा, मस्त मोड आले तिला. हे बघा, इथे मी तीच कढाई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे.
जिरं टाकते. जिरं छान फुलू द्यायचं. तर याच्यामध्ये आपण कांदा घालतोय. तुम्ही कांदा नसेल खात तर स्किप केला तरी चालेल, नाही टाकला तरी चालतो. पण आपण इथे मटाची उसळ बनवतोय, त्याच्यामुळे कांद्याची चव छान लागते याच्यामध्ये, म्हणून मी कांदा ॲड करते याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालतोय. मी इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला होता, तो बारीक कापून घेतला आहे. तर आपण याच्यामध्ये मसाले घालतोय. मी इथं लाल तिखट घालते 2 चमचे, अर्धा चमचा काळा मसाला. छान मिक्स करून घ्यायचे. आपण इथे मटकी टाकून घेतोय. त्याच्यामध्ये मी राजमा, छोले आणि चवळी हे पण भिजत घातलेलं होतं, ते परतवून घ्यायचं. आता आपण हे वाटण केलेलं आहे, हे टाकून देऊ. मी आता इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे. साधारण 1.5 ते 2 ग्लास पाणी घालते मी याच्यामध्ये, कारण आपली मटाची उसळ आणि ते ना सगळं शिजलं पाहिजे. आपण याच्यामध्ये मिरची, मसाला, हळद घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं, त्याचबरोबर कोथिंबीर. तुम्हाला जर दाण्याचा कूट आवडत असेल तर तोही घातला तरी चालेल. आता आपण इथे एक कांदा घेतलेला आहे मी मोठा, त्याच्या असे बारीक लांब लांब कापून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकते मी थोडंसं, म्हणजे मग काय होईल की याला छान असं पाणी सुटेल. हे बघा, सगळ्या कांद्यांना चोळून घ्यायचा, म्हणजे पाणी सुटतंय बघा. मग आपल्याला पीठ थोडं लागतं आणि पाण्याचा वापर न करता मग आपण हे बनवून घेऊ. आता आपण इथे 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहे, ते मी भिजत घालते. कमीत कमी अर्धा ते पाऊण तास म्हणजे 45 मिनटं आपण हे असं भिजत घालून ठेवू. मी इथे 2 वाटी कणिक घेतलेली, त्याच्यामध्ये आता 1 मोठा चमचा रवा टाकलेला आहे, 1 चमचा बेसन पीठ, थोडीशी साखर 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि थोडंसं मिक्स करून घेऊ आपण. थोडंसं तेल टाकायचं, एखादा चमचा छोटा, आणि मिक्स करून घेऊ.
मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळायचं आपल्याला हे पुरींचं पीठ. बघा, इथं मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं तेल लावते मी, तेल लावून मळून ठेवते. इथे आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा, मस्त झालेली आहे, कलर पण छान आलेला आहे. आता हे आपण उतरवून घेऊ. बघा, इथे तूप गरम झालेलं आहे. मी आता जिरं घालते. इथे काही खडे मसाले घेतलेले, 2 तेजपत्ते, 4 लवंग, 1 चक्रीफूल, दालचिनीचा तुकडा आणि 4 ते 5 काळी मिरी. आता आपण हा जो तांदूळ भिजत घातले होते हे टाकून घेऊ. हे बघा, असं हलवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालतोय. थोडंसं पाणी घालायचं आहे कारण आपले तांदूळ भिजलेले ते. चवीनुसार मीठ टाकायचं. आणि इथे काही मी भाज्या घेतलेल्या आहे. फ्लावर घेतलेलं आहे, एक बटाटा, बीन्स आणि टोमॅटो. आता हे आपल्याला एक ते एकच शिट्टी होऊ द्यायची आहे, जास्त नाही, कारण आपला तांदूळ भिजलेला आहे म्हणून मी इथे एकच शिट्टी होऊ देते. तुम्ही तुमच्या तांदूळावर अवलंबून आहे की किती शिट्ट्यांवर तुमचे तांदूळ शिजतात ते. बघा, मस्त इथे पाणी सुटलेलं आहे कांद्याला. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकतोय. थोडीशी हळद टाकायची, थोडी टाकायची, जास्त नाही, नाही तर मग काय होतं, भजी आहेत ना लाल येतात मग. थोडीशी लाल तिखट, चवीनुसार मीठ, हिंग आणि ओवा. ओवा आहे ना हातावर चोळून घ्यायचा, मग टाकायचा. तर आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालतोय, जास्त नाही. पापड तळून घेते मी पहिले आता. बघा, भजी आपण करून घेतोय आता. बघा, आता आपण पुऱ्या लाटून घेतोय. थोडंसं तेल लावायचं, जास्त पण नाही लावायचं, थोडं पोळपाटाला तेल लावायचं आणि असं एकसारखं लाटत चालायचं.
बघा, इथे मस्त असा भात तयार झालेला आहे आपला, बघू शकतात. हे बघा, आता आपण पुऱ्या तळून घेतोय. हे बघा, कशा मस्त टम्म फुगलेल्या आहेत, बघू शकतात तुम्ही पुऱ्या. आता आपण ताट वाढायला घेतोय. हे बघा, भाजी खंड ठेवतोय आता इथे. तर इथे आपण तळलेले हे भजे, पापड, पुऱ्या बघा, मस्त अशा टम्म फुगल्या आहेत. बघा, इथे आपण मस्त असा मेनू झटपट बनणारा मी बनवून दाखवलेला आहे तुम्हाला. अर्धा ते पाऊण तासामध्ये हा बनवून तयार होतो. इथे हा आपण 5 ते 6 लोकांच्या प्रमाणात बनवलेला आहे. तुम्हाला जर जास्त लोकांच्या प्रमाणात बनवायचा असेल तर तुम्ही इथे जे साहित्य मी दाखवले ते वाढवू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.